श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री एळकोट एळकोट जय मल्हार महाराज की जय. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मल्हार सप्तशती देखील घेणार आहोत. त्याचप्रमाणे आपण आपल्या कुलदेवतेचा घटस्थापना कशी करायची आहे हे देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे आपण उपवास देखील करणार आहोत आणि उपवासाबरोबर आपण उपासना देखील करायची आहे. आपली ही जी काही मल्हार सप्तशती आहेत ती आपण अकरा वेळेस सहा दिवसामध्ये घ्यायची आहेत. सहा दिवस आपण उपवास करून अकरा अकरा वेळेस आपण मल्हार सप्तशतीचे पाठ देखील करणार आहोत. त्याचप्रमाणे मल्हार सप्तशतीचे आपण हे अकरा वेळे पाठ केल्यास आपली पूर्ण घटस्थापना होते. त्याचप्रमाणे आपण तळी उचलण्याच्या दिवशी आपल्याला कुठल्या प्रकारचा नैवेद्य करायचा आहे तर तो आपण हे बाजरीच्या भाकरीचे रोडगे करणार आहोत आणि त्यावर आपण भरीत कांदा आणि कां लसणाची पात करून हा नैवेद्य दाखवणार आहोत. त्याचप्रमाणे आपण तळी भरण्यासाठी हा नैवेद्य घेणार आहोत आणि तळी भरताना आपण आपले घरातले जे कुलदेवतेचे टाक आहेत ते देखील घ्यायचे आहेत. हे टाक आपण घेऊन एळकोट एळकोट जे मल्हार हा असा तळी भरण्याचा देखील आपण उचलणार आहोत. तर तळी भरण्याचा व्हिडिओ हा प्रत्यक्षात बघून घ्या.
खंडोबा सदानंदाचा येळकोट येळकोट हर हर महादेव चिंतामण मोरया भैरोबाचा चांदोबा अगरबाम नगर सोन्याची जेजुरी मोत्याचा तुऱ्या निळा घोडा पायी तोडा कमरी करतोडा बेंबी हिरा गळ्यात कंठी मोहनमाळा अंगावर शाल सदाई लाल जेजुरी जाई शिकार केली माणसा सुंदरी आरती करी देवा ओळी नाना परी देवाचा शृंगार कोट लागो शिखरा खंडराचा खडका भंडराचा भडका बोल सदानंदाचा येळकोट.
सदानंद येळकोट
खंडराचा खडका भंडराचा भडका बोल सदानंदाचा येळकोट.
सदानंद येळकोट.
अशा प्रकारे आपल्याला तळी उचलण्याचा हा जो विधी आहे हा आपल्याला तीन वेळेस करून घ्यायचा आहे.
परत
अरे
बोल खंडोबा महाराज की जय. सदानंदाचा येळकोट येळकोट हर हर महादेव चिंतामण मोरया भैरोबाचा चांदोबा आगडबाम नगर सोन्याची जेजुरी मोत्याचा तीरा नोळा घो निळा घोडा पायी तोडा कमरी करदोडा बेंबी हिरा गळ्यात कंठी मोहनवाळा अंगावर शाल सदा हिलाल जेजुरी जाई शिकार खेळी माणसा सुंदरी आरती करी देवा ओळी नाना परी देवाचा कठोर शृंगारा कोट लागो शिखरा खंडराचा खडका भंडराचा भडका बोल सदानंदाचा येळकोट येळकोट.
नंतर येळकोट. अरे
सदानंदाचा येळकोट येळकोट हर हर महादेव चिंतामण मोरया भैरोबाचा चांदोबा अगरबाम नगर सोन्याची जेजुरी मोत्याचा तुऱ्या निळा घोडा पायी तोडा कमरी करतोडा बेंबी हिरा गळ्यात कंठी मोहनमाळा अंगावर शाल सदाई लाल जेजुरी जाई शिकार केली माणसा सुंदरी आरती करी देवा ओळी नाना परी देवाचा शृंगार कोट लागो शिखरा खंडराचा खडका भंडराचा भडका बोल सदानंदाचा येळकोट.
सदानंद येळकोट.
तळी उचलून झाल्यानंतर आपल्याला जेजुरीकडे पाच पावले चालायची आहे.